अरे वा वा, या घ्या.
आनंद नगरीचे ज्येष्ठ पालकांच्या हस्ते उद्घाटन केल्यानंतर ज्येष्ठ पालक आनंद नगरीमध्ये ठेवलेले मुलांनी जे स्टॉल आहेत त्या स्टॉलची पाहणी करतात आणि ते स्वतः देखील त्याचा आस्वाद घेऊ लागलेले आहेत.
हा, अरे दोन घेतले समोसे, दहा रुपये त्याला ते पाच तू घे.
उद्घाटन केलं.
हा, हे काय?
हां.
हा, उद्घाटन घेतले का? आणि चला. हा, ते पाच रुपये दोन समोसे घेतले.
बघा, सर्व शिक्षणप्रेमी पालक स्टॉल बघण्यासाठी आणि स्टॉलवरलं साहित्य, खाद्यपदार्थ घेण्यासाठी गर्दी करत आहात. विद्यार्थी देखील त्याचप्रमाणे आनंदाने सहभागी झालेले आहेत.
चला की दरे.
काय पदार्थ आणला बेटा तू?
इडली.
इडली. चटणी आणली का? हो. किती रुपयाला देणार बेटा?
पाचशे दोन.
पाचच्या दोन. बर बर बर. नाही, बरोबर करते ती. हा, काय आणलं? साबुदाणा खिचडी, पोहे, साबुदाणा वडे. बर, तुझं काय बेटा? बटाटा भजे. वा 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 वा, छान. बघा, बटाटा भजे, त्याच्यानंतर साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी,
इडली,
पोहे, या इकडं इडली आणि या इडली बरोबर खाण्यासाठी चटणी मुलं घेत आहात, आस्वाद घेत आहात. या ठिकाणी पोहा, मूग भजे. अरे अरे अरे, बाळा पडली.